छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने डासांमुळे होणाऱ्या कीटकजन्य आजारांच्या प्रादुर्भावावर नियंत्रण करून योग्य त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याकरिता आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार मॉस्किटो अबेटमेंट कमिटी स्थापन करण्यात आली आहे. आज महानगरपालिका मुख्यालय येथे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मॉस्किटो अबेटमेंट कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे, विविध शासकीय विभागांचे अधिकारी यांची उपस्थिती होती. शहराचे औद्योगिकीकरण, वातावरणातील बदल, चार ते पाच दिवसाआड पाणीपुरवठा आणि यामुळे सातत्याने कीटकजन्य आजारात वाढ होत आहे. आरोग्य विभागामार्फत, मलेरिया विभागामार्फत सात रोग सर्वेक्षण, कंटेनर सर्वेक्षण, जलद ताप सर्वेक्षण, अबेटिंग कीटकनाशक औषध फवारणी, आरोग्य शिक्षण, जनजागरण इत्यादी उपाययोजना राबवण्यात येत आहे. आणि यावेळी डासांमुळे पसरणाऱ्या रोगांचा उद्रेक होऊ नये याची दक्षता सर्व शासकीय आणि महानगरपालिकेच्या विभागाने घेणे आवश्यक आहे. यावेळी रणजित पाटील यांनी सूचना दिल्या. कीटकजन्य आजार नियंत्रणासाठी सर्व विभागाचे समन्वय आणि सहभाग आवश्यक आहे, असे देखील ते म्हणाले.